शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आता मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. एकेकाळचे त्यांचेच निष्ठावंत आणि सध्या उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या खंद्या समर्थकाला शिरूरच्या मैदानात उतरवण्याचा चंग अजितदादांकडून बांधला जातोय. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. अजितदादांचे एकेकाळचे खंदे समर्थक म्हणजेच पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष Pradeep Kand. Pradeep Kand हे लवकरच भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घरवापसी करणार असल्याचं सूत्रांकडून कळतंय. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. खासदार अमोल कोल्हेंना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत पाडणारच असा इशारा Ajit Pawar यांनी काही दिवसांपूर्वीच दिला होता. दिलीप वळसे पाटील आणि मी जीवाचं रान केल्यानंच कोल्हे शिरूरमधून निवडून आले होते असंही त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे शिरूरमध्ये अमोल कोल्हे विरोधात उमेदवारही तेवढाच तगडा असावा यासाठी त्यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून एकेकाळचे त्यांचेच निष्ठावंत जे सध्या भाजपमध्ये आहेत त्या Pradeep Kand यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी दस्तूरखुद्द Ajit Pawar यांनी विचारणा केली असल्याचं समजतंय. भाजपचे Pradeep Kand येत्या काही दिवसांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या Ajit Pawar गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अजितदादांनी Pradeep Kand यांना लोकसभा निवडणूक लढवण्याबाबत विचारणाही केली आहे. Pradeep Kand यांचा Ajit Pawar गटात प्रवेश आणि शिरूर लोकसभा मतदारसंघासाठीची उमेदवारी यासाठी आता उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या ग्रीन सिग्नलची प्रतीक्षा आहे. त्यांच्याकडूनच होकार आल्यानंतर कंद यांचा राष्ट्रवादी प्रवेश आणि लोकसभा उमेदवारीची घोषणा होण्याची शक्यता आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात आंबेगाव, जुन्नर, खेड, भोसरी, शिरूर हवेली आणि हडपसर हे 6 मतदारसंघ येतात. यातील 5 मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत. त्यातील आंबेगाव, जुन्नर, खेड आणि हडपसरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. जुन्नरचे आमदार अतुल बेनके, खेडचे आमदार दिलीप मोहिते आणि आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांनी कंद यांच्या नावावर सहमती दर्शवली आहे. त्यामुळं शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादीकडून Pradeep Kand यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. Pradeep Kand यांची आत्तापर्यंतची राजकीय कारकीर्द पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या मुशीत वाढलेले नेते, Ajit Pawar यांचे अजूनही कट्टर समर्थक म्हणून ओळख, पुणे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आणि त्यानंतर अध्यक्ष. विधानसभेच्या 2014च्या निवडणुकीत शिरूरमधून उमेदवारीसाठी होते इच्छुक. 2019च्या निवडणुकीआधी भारतीय जनता पक्षात प्रवेश. एकूणच काय तर एकेकाळी अजितदादांचे खंदे समर्थक राहिलेले Pradeep Kand भाजप सोडून राष्ट्रवादीत प्रवेश करणार का हा प्रश्न जरी अनुत्तरित असला तरी महायुतीच्या निर्णयापुढं आणि पूर्वाश्रमीच्या आपल्या नेत्याला साथ देण्यासाठी Pradeep Kand यांनी घरवापसी केलीच तर अमोल कोल्हे यांच्यासमोर त्यांच्या रूपानं एक तगडं आव्हान उभं राहणार हे नक्की. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.